काल एका मित्राने मला सहज फोन केला आणि विचारलं, महाराज माझ्या घरामध्ये सतत भांडणं होतात, थोड्या थोड्या कारणावरून आमच्या घरामध्ये कटकट किरकिर भांडणं चालू राहतात. काही कारण नसतं, वाद नसताना सुद्धा आमच्या घरामध्ये भांडणं होतात. हे भांडणं कशामुळे होतात, नेमकं या भांडणाला कारण काय, याच्यावर मला काहीतरी उपाय सांगा. आणि माझ्या घरामध्ये जे भांडणं होतात काय कशामुळे होतात हे मला स्पष्ट करून सांगा. आणि म्हणून त्या मित्राचं उत्तर देण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या घरामध्ये जर भांडणं होत असतील, आता भांडणं सगळ्याच्याच घरात होतात, नवरा बायकोचे म्हणा, बाप लेकाचे म्हणा, सासू सुनाचे म्हणा, मायलेकीचे म्हणा, घरामध्ये भांडणं हमखास होतात. कोणाचे ना कोणाचे घरामध्ये भांडणं होतात आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा भांडणं होत असतील. ते भांडणं नेमके होतात कशामुळे, या भांडणामागचं कारण काय, शास्त्रीय कारण काय, नेमके आपल्या पुराणामध्ये वेदामध्ये भांडणं होण्यासाठी काय कारणं असतात, हे सगळं मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला क्लिअर करून सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या घरामध्ये सतत भांडणं होतात, कारण नसताना घरातले सदस्य एकमेकावर त्या ठिकाणी चिडतात, एकमेकासोबत वाद घालतात. आता या भांडणाला सगळ्यात महत्त्वाचं कारण काय असतं माहिती आहे का? कधी कधी आपल्या घरामध्ये वैचारिक मतभिन्नता असते बघा, कोणाला कोणाचं न पटणे, एकमेकावर त्या ठिकाणी जळका स्वभाव असणे. आता बघा, घरामध्ये काय होतं, माझंच कोणीतरी ऐकलं पाहिजे हा ज्या टायमाला भाव तयार होतो, अशी भावना ज्या टायमाला तयार होते त्या टायमाला घरात भांडणाला सुरुवात होते. म्हणजे बॉस, मालक, मी कारभारी घरातला असलो पाहिजे असा लोक त्या ठिकाणी आविर्भाव आणतात ना, त्या टायमाला त्या घरामध्ये वाद तयार होतात. लोकांनी माझंच ऐकलं पाहिजे, मी लोकांना सांगितलं पाहिजे, अशी भावना भांडणाला कारण ठरते. हे झालं आपलं एक साधं सुधं कारण, याच्यामुळे घरात भांडणं होतात. आता घरामध्ये भांडणाला काही कारण नसतं, थोड्या थोड्या कारणावरून, थोड्या थोड्या कारणावरून भांडणं होत राहतात. आता सासू सुनाचे भांडणं, नवरा बायकोचे भांडणं, या भांडणाला काही कारण नाही. पण जे महत्त्वाचं आहे, जे आपल्या शास्त्रामध्ये, वेदामध्ये, ग्रंथामध्ये सांगितलंय, ते भांडणं कशामुळे होतात याच्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपल्या घरामध्ये भांडणं होण्यासाठी सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण आहे बघा, आपल्या घराला लागलेला ग्रहदोष. हा ग्रहदोष आपल्या घरामध्ये भांडणं करण्यास कारणीभूत ठरतो. आता बघा, काही काही लोकांना शनीची, मंगळाची, बुध ग्रहाची साडेसाती लागते आणि या ग्रहाच्या साडेसातीमध्ये आपल्या घराला भांडणाचा त्या ठिकाणी संक्रमण लागतं. भांडणांना लोक त्या ठिकाणी आकर्षित होतात. प्रेमाची जरी गोष्ट बोललो तरी लोक भांडायला लागतात. आणि म्हणून हा ग्रहदोष त्या ठिकाणी आपल्याला घालवावा लागणार. या ग्रहदोषामुळे आपल्या घरात भांडणं होतात. आता या ग्रहदोष कसा नष्ट करायचा आपण त्याच्यानंतर कधी चर्चा करू. दुसरी गोष्ट वास्तुदोष. आता या वास्तुदोषामध्ये पण बरेच कारणं आहेत बघा. या वास्तुदोषामुळे आपल्या घरामध्ये भांडणं होतात, हे वेळोवेळी सिद्ध झालं आहे. आपल्या घराची जी बांधणी असते, आपल्या घराचं जे बांधकाम असतं, यामध्ये किचन वटा कोण्या बाजूला असावा, देवघर कोण्या बाजूला असावा, कोणते दरवाजा कुठं असावा, या वास्तुदोषाचा कधी कधी आपल्याला त्या ठिकाणी दोष लागतो आणि या वास्तुदोषामध्ये त्या ठिकाणी दोष असल्यामुळे आपल्या घरात तो दोष लागतो आणि आपल्या घरामध्ये भांडणं होतात. तिसरी महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आपल्या घराला लागलेला पितृदोष. या पितृदोषामध्ये सुद्धा आपल्या घरामध्ये भांडणं होतात. आता काही काही माणसाला आपल्या घरामध्ये पितृदोष लागतो. आता पितृदोष कधी लागतो? ज्या टायमाला आपल्या घरातली कोणती व्यक्ती मरण पावलेली असेल आणि त्या व्यक्तीचं आपण जर श्राद्ध घातलं नसेल, त्या व्यक्तीचं आपण पिंडदान जर त्या ठिकाणी केलं नसेल, तर त्यावेळी आपल्याला पितृदोष लागू शकतो आणि म्हणून त्या व्यक्तीचा तळतळाट, त्या व्यक्तीचा पितृदोष लागतो आणि म्हणून आपल्या घरामध्ये भांडणं होतात. तर या तीन चार गोष्टी आपल्या घरातल्या भांडणाला कारण आहेत. पण याच्यासाठी करावं काय लागणार आहे? या तीन गोष्टी नष्ट करावं लागणार आणि या तीन गोष्टी नष्ट करण्यासाठी आपण नंतर कधी व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, भांडणं कशामुळे होतात हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडलाच असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.